नाशिक जिल्हा परिषदेमार्फत सर्व जिल्हा परिषद शाळेमध्ये माझी शाळा माझा अभियान हा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यामध्ये जिल्हा परिषद शाळेत शिकलेल्या माजी विद्यार्थ्यांना आमंत्रित करून शाळेतील पहिला दिवस तसेच शाळेतील जुन्या आठवणी ताज्या करून विद्यार्थ्यांना ज्या शाळेनं घडवलं त्या शाळेच्या प्रती ऋण व्यक्त करण्यासाठी, उतराई करण्यासाठी शाळेनं विद्यार्थ्यांना आमंत्रित केलंय. ठिकठिकाणी माजी विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिला. शाळेच्या भौतिक सुविधा, गुणवत्ता अशा विविध क्षेत्रात हातभार मिळाला. या माजी विद्यार्थ्यांना आमंत्रित करून त्यामध्ये माजी विद्यार्थ्यांमधीलच माजी विद्यार्थ्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष अशा विविध पदांवर निवड करायचं होतं. त्यामध्ये पालखेड बंधारा येथील जिल्हा परिषद शाळेत नुकतीच मुख्याध्यापक प्रवीण खैरनार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्व माजी विद्यार्थ्यांमधून संदिप गायकवाड यांची माजी विद्यार्थी संघाच्या अध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी शाळेतील शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. संदिप गायकवाड यांचा शालेय समितीच्या तसेच माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं मुख्याध्यापक प्रवीण खैरनार, सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण, शालेय समिती अध्यक्ष रामनाथ पिटे, सदस्य लहान वाघ, अनवर सय्यद, संदीप पिटे, धनराज महाले यांच्या हस्ते व शाळेच्या वतीनं गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गायकवाड यांनी सांगितले, आपण येणाऱ्या काळामध्ये शाळेच्या भौतिक गुणवत्ता तसेच विविध शैक्षणिक सांस्कृतिक उपक्रमांमध्ये सर्वांना बरोबर घेऊन योगदान देऊ असं सांगितले. याप्रसंगी संजय सोनवणे, गोविंद ढेपले, शिवाजी भोसले, रवींद्र काकुळते, ज्ञानेश्वर वायाळ आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिलीप झुरडे यांनी केले तर आभार मुख्याध्यापक खैरनार यांनी मानले. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
सर, आपल्या गावचे सरपंच तसेच सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब चव्हाण या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा संपन्न झाला. आणि मेळाव्यानंतर पुढे जे काही नियोजन होतं म्हणजे तो आपल्याला या सर्व माजी विद्यार्थ्यांमधून आपल्याला अध्यक्षाची किंवा एक प्रमुखाची जबाबदारी जी होती ती एका निवड करायची होती. आणि आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्याच गावातील संदीप भाऊ यांची निवड आपल्या सर्वांच्या मते करण्यात आली. ही निवड तसं बघता अतिशय सार्थ आणि योग्य आहे, कारण संदीप भाऊंनी त्या दिवशी मनोगत व्यक्त केलं आणि मनोगत व्यक्त करत असतानाच दातृत्वाची एक भावना सुद्धा त्यांनी त्या दिवशीच दाखवली की आम्ही सर्व माजी विद्यार्थ्यांच्या वतीने तुम्हाला 2 डझन चेअर्स म्हणजे खुर्च्या देणार आहोत. मग एक दातृत्वाची ज्याची भावना आहे असं व्यक्तिमत्व म्हणजेच संदीप भाऊ आहेत आणि त्यांची निवड सुद्धा योग्य आहे. तर भविष्यामध्ये आपल्या शाळेला ज्या गोष्टींची अपूर्तता असेल किंवा ज्या गोष्टींची गरज असेल त्यासाठी तुम्ही सर्वजण माजी विद्यार्थ्यांशी संपर्क साधून आपल्या शाळेला जास्तीत जास्त लोकसहभाग कसा मिळवता येईल आणि शाळा नाविन्यपूर्ण व समृद्ध कशी करता येईल यासाठी नक्कीच तुमचं सर्वांचं योगदान, मार्गदर्शन महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एवढंच या प्रसंगी बोलतो. तुमची निवड झाली त्याबद्दल अभिनंदन करतो आणि पुढील कार्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
अध्यक्ष म्हणून निवड झाली. समितीच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाल्यामुळे त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
शासन निर्णयानुसार प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळामध्ये त्या शाळा टिकाव्या, त्यांची गुणवत्ता वाढावी आणि विद्यार्थ्यांची संख्या कशी वाढेल या निमित्ताने हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून शासनाने एक मागच्या महिन्यामध्ये एक शासन निर्णय जाहीर केला आणि त्या शासन निर्णयानुसार गावातील जे या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्याची एक समिती स्थापन व्हावी आणि त्या समितीमार्फत आपल्या शाळेचा भौतिक गुणवत्तापूर्ण विकास व्हावा हा दृष्टिकोन डोळ्यासमोर शासनाने ठेवला आणि त्या शासनाच्या निर्णयानुसार आपल्या शाळेमध्ये माजी विद्यार्थी समिती गठीत झाली आणि गठीत होऊन त्या समितीवर आपले सहकारी म्हणजे आपले नेहमी सहकार्य करणारे संदीप भाऊ गायकवाड यांची अध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि विशेष म्हणजे त्यांनी काय करावं एवढं काही सांगू नये, पण थोडं एक मार्गदर्शन की तुम्ही आता माजी विद्यार्थ्याचा शोध घेणे म्हणजे आमच्याकडून जे शोधून राहतात, पण तुम्हाला माहीत आहे की या शाळेत कोण शिकून उच्च पदावर गेले त्यांचा शोध घेऊन आपल्या शाळेची गुणवत्ता कशी वाढेल, भौतिक सुविधा कमी झाल्या तरी चालेल, पण जे माजी विद्यार्थी उच्च शिक्षण घेतलेलं आहे, उच्च स्तरावर आहे, ते जर शाळेत आले, त्यांनी शाळेत भेटी दिल्या, आम्हालाही सुद्धा मार्गदर्शन केलं आणि गावातील पालकांना सुद्धा उपदेश केला तर आपल्या शाळेतील विद्यार्थी संख्या वाढेल. विद्यार्थी संख्या वाढली की आपली ती गुणवत्ता तर वाढेलच, त्यात भर होईल आणि शिक्षकांची संख्या वाढेल आणि एक मोठी अशी शाळा तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये नावारूपाला येईल. एवढंच कार्य त्यांनी करावं अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.